नमस्ते, गुड मॉर्निंग. आज जीवन जगण्याची कला जीवन आनंदमध्ये बघणार आहोत. लेखिका स्मिता हर्डीकर, नेरूळ, नवी मुंबई. मानसिक ताणतणाव म्हणजे काय? मुळात मन दिसत नाही आणि दाखवताही येत नाही. त्यामुळे त्याला असलेला ताण कसा सांगायचा हा प्रश्नच. आपण स्वतःचे निरीक्षण केले तर अनेकदा मूड स्विंग हा प्रकार होत असतो. कोणत्याही कारणावरून मन दुःखी होऊ शकते. घरी सगळे आपापल्या फोनमध्ये बिझी असणे, एकमेकांशी न बोलणे, एकत्र न जेवणे, बाहेर न जाणे असे अनुभवास येते. तुम्हाला अनेकदा गृहीत धरले जाते. उच्चशिक्षित घरातही बायकांना कामाला अक्षरशः जुंपले जाते. त्या लग्नाआधी आपापली आवड जोपासलेल्या उच्च शिक्षित असतात, पण नंतर त्या स्वयंपाक, घरातले कपड्यांपासून चप्पल बूट काढून देण्यापर्यंत कामे करत राहतात. तरीही घरच्यांच्या अपेक्षा पूर्ण होत नाहीतच. अगदी आपल्या घरातही असेच वर्षानुवर्षे होत राहते. बाई स्वतःकडे लक्ष देत नाही आणि ती थकल्यावर सगळे म्हणतात तिने तिच्या तब्येतीची काळजी घ्यायला हवी होती. संसाराचा गाडा हाकण्यात ती स्वतःला झोकून देते, त्यातच आनंद मानते. सगळे टाकून ती बाहेर जाऊ शकत नाही आणि नंतर तिला असे ऐकायला मिळते तेव्हा वेळ गेलेली असते. एक नाटक बघितले, त्यात आपण आदर्श होऊन जगण्याच्या नादात कितीतरी गोष्टी मिस करतो. आयुष्य मनमुराद जगण्याचे विसरून जातो असे दाखवले आहे आणि ते मनोमन पटले. आयुष्य मनमुराद जगावे, पण थांबायचे कुठे हे माहीत असले की झाले. हा काय म्हणेल, त्याला काय वाटेल, कोणी हसेल का, यातच आपण अडकून राहतो. ऑफिसचा ताण, घर चालवण्याचा ताण, त्यात फिरायला, चित्रपट बघायला, मनोरंजनासाठी तरी इतक्या महागाईमध्ये पैसे कसे घालवायचे? अगदी लहान मुलांनाही हा आदर्श वागण्याचा पगडा असतो बरं का. आदर्श वागण्याचा ताण असतो. गुण मिळवा, काम करा, चांगले वागा, सौम्य बोला असे एक ना अनेक. जरा बिनधास्त वागणाऱ्या मुलांना आपण कानात वारे गेले असे म्हणतो. कसे होणार पुढे याचे असे म्हणतो. ती उदाहरणे आपल्या मुलांना देतो, त्यांनाही दडपणात ठेवतो. म्हणून मग कधीतरी मनमुराद जगले पाहिजे. सगळी बंधनं विसरून भटकलं पाहिजे. मित्रमैत्रिणी असायलाच हव्यात, कारण कित्येक वेळा तुम्हाला तुमच्या घरचे समजून घेत नाहीत तर मित्रमैत्रिणींना लवकर समजून घेतात, कारण बघण्याचा दृष्टिकोन. तुम्ही दुसऱ्याचे ऐकून घेत असाल तर तुमचेही निस्वार्थ ऐकून घ्यायला मित्रमैत्रिणींचा ताफा हवा. मन मोकळे हसणे हा सर्वात मोठा व्यायाम आणि गरज आहे. खेळणे, नाचणे हेही तितकेच महत्त्वाचे आहे. मी तर आजही मुद्दाम लहान मुलांमध्ये लपाछपी, पकडापकडी खेळते. मन खूप फ्रेश होते. योगासने करताना आम्ही संगीतावर मनसोक्त नाचण्याचा आनंद घेतो.
तणावमुक्त होण्यासाठी घाम निघणेही तितकेच आवश्यक आहे. सतत घरगुती गप्पा म्हणजेच थोडक्यात चुगल्या चहाड्या करण्यापेक्षा वेगवेगळ्या विषयांवर माहिती मिळेल असे संभाषण करा. बुद्धीची भूक भागली पाहिजे, हास्यविनोद झाले पाहिजेत. व्यक्त होण्यासाठी आपल्याला आवडते, वाटते ते रोज लिहिले पाहिजे. सतत नवीन नवीन गोष्टी शिकत राहिले पाहिजे. नवीन आविष्कार जन्माला घालण्यातला आनंद खूप काही देऊन जातो. आपण स्वतःला बदलत्या जगाशी कायम अपडेट ठेवू शकतो. कधीही नवीन पिढीसमोर आउटडेटेड होत नाही. त्यांच्यात मिसळून राहिल्याने मनावरची मरगळ जाते. असे जगताना कोणत्याही औषधाची गरज पडत नाही. त्यासाठी गाफील न राहता कायम स्वतःबाबत सतर्क असले पाहिजे. तुमचे मन, शरीर तुमच्याशी काय बोलते हे पहिले समजणे आवश्यक आहे. प्राणायाम आणि ध्यानामुळे श्वास नियमित होऊन आपण रागावर नियंत्रण आणू शकतो. प्रचंड शांतीची अनुभूती घेऊ शकतो. माझ्या मते आयुष्याला शिस्त गरजेची असली तरी मनमुराद जगण्याची कलाही अवगत हवी. झुरत बसण्यापेक्षा जगता यायला हवे. Thank you.